इथं जवळजवळ म्हणून भोसरीत घेऊन आले. सध्या 3:15 झालेत. आता कधी घरी जाणार, कधी गाडी घेणार, कधी दाढी करणार? पण याला ठेवणार कशावरती तुम्ही आता?
दगडावर.
ती बॅटरी बॅटरी पण गायब करायची का? माझ्या गाडीला नाही बसत रे, नाही नेली असती घरी. स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे शनिवार, हनुमान जयंती. तर सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज हनुमान जयंतीच्या दिवशी असतो आपल्या हिंजवडी गावचा उरूस. त्याची काहीच तयारी झाली नाही. माझी तयारी म्हणजे काय, दाढीला कट मारायचं आहे, बाकी काही नाही. थोडेसे वस्तू घेऊन यायच्यात, ज्यासाठी निघू. आणि आज प्रोबेबली ह्या R15चा टायर, जो मागचा टायर आहे तो चेंज करण्यात येईल. बघू टाईम कसा भेटतोय. लवकरच निघायचं होतं मला. लवकर निघायचं म्हणजे कुठं जायचं नाही, पण ऊन साला ऊन लय वाढले, पण जावं तर लागणार. डीमार्टला लवकर आलेल्याचा फायदा आहे. 10 मिनिटात आत गेलो, 10 मिनिटात बाहेर. फक्त काय थम्सअप वगैरे तर बाय करायचं होतं, बाकी काय नाही. लास्ट ट्रिपवरून जसं लावासहून आलो तशी हिला तशीच पार्क करून ठेवली होती, त्यामुळे धूळ बसली. मला माहिती आहे टायर परत हवा जाणार. आत्ता पूर्ण बसलेलं आहे टायर. हे काय तर झटकतो आणि टायर चेंज करून येऊ आपण. त्याच्यानंतर परत वॉशिंगला देता येईल, म्हणजे जे काही खराब खराब झालेलं आहे ते चकाचक होईल परत. गाडीचं टायर चेंज करायला गेलो होतो, पण तिथं सध्या गर्दी चालू आहे आणि कमीत कमी 4-5 टायर चेंज करायचे म्हणतोय. आपला 6वा 7वा नंबर, 1 तास लागेल. म्हणलं ठीक आहे, तोपर्यंत आम्ही फिरून येतो. नेमका मल्लेश आणि ऋषी भाऊचा फोन आला, कपडे घ्यायला जायचे. तुम्ही रात्री गेले होते ना 10:30च्या दरम्यान, काय झालं?
उशीर झाला, दुकान झालं बंद.
बंद होती दुकान.
एवढं उशिरा गेल्यावरती काय? आता कुठं औंधला जायचंय का?
हो.
रील स्टारचं कोणतं तरी शॉप आहे, तिथं जायचंय. साई, एक नंबर कपडे भेटणार तुम्हाला. येऊन तर बघा, <laughs> एकदा येऊन तर बघा, यावंच लागतंय.
यावंच लागतंय, घ्यावंच लागतंय.
नाही नाही, यावंच लागतंय, यावंच लागतंय.
<laughs> कोण एवढं ऑन करते?
भाऊकी
कोण आहे रे?
इथं
दाब रे याला, दाब दाब जरा,
ह्याच्या आईच्या टाकले ह्याच्या तर दाबायचं
इथं
दाब जरा, दाब.
त्याला जाणारच नाही.
इथं लेन्स कार्ड झालं वय.
जाऊनच देऊ नको. हो, सोनीवाल्याची इथं काढू का? पण तुमच्या साईजचे कपडे भेटत नाही का इथे?
नाही भेटणार ना आता काय करायचं.
व्हरायटी नाही त्याच्या. काय होतं रिबॉर्न ना?
रिबॉर्न आउट
पण तू जे बोलला होता ते सोनीवाल्याचं ते काहीतरी कुठे पुढे आहे का?
तिथं पुढे.
चालेल चला, लगेच तिकडे जाऊ. याला का कुठून घ्यायचे मल्लेशला?
त्याला साई ब्रँड भोसरी
भोसरी एवढं लांब. तुमच्या ना ते गाडीवाल्याचा फोन आला होता, माझी गाडी नीट झाली आहे, टायर शेट लवकर येऊन घेऊन जावा. किती वेळ लागेल आपल्याला?
त्याला आणायचं होतं, आता 2 तास लागणार.
2 तास. अरे मला दाढीला कट मारायचं वरून निघाले घरातनं बाहेर, अजून 1:30 वाजले घरी नाही गेलो.
सँडविच खायचं आहे ना?
हो, Sony sandwich, famous Sony sandwich try करू.
try करू आपण.
हे ऋषा म्हणते अरे इथले येता येता आपण सोनी सँडविच खाऊ. नंतर त्याला आठवलं की आज उपवास आहे, हनुमान जयंतीचा उपवास आहे त्याला. नंतर आठवलं, पण ठीक आहे, आम्हाला कुठे आहे, आम्ही तर खाऊ शकतोय.
दोघं आहे आपण टेन्शन नाही.
आम्ही दोघं आम्ही खातो, काय विषय नाही.
ऋषी ऑर्डर देतोय, त्याला सांगितलं आम्ही की 12 नंतर सोडू शकतो उपास.
उपास सोड म्हणतो ऐका.
सोडतो 12 नंतर सोडतात उपास, त्याच्यात काय नाही. सोनी सँडविच मेन ब्रँच आहे ही. तू काय एवढी बटणं लावले सगळी?
अरे आता खायच्या वेळेस जरा
आत नीट गेलं पाहिजे का गळ्यामधनं? हे सिल्की गेलेत का तू केस? नाद नाही, उरसा चमकतोय आता. मोठी बॉटल. पण तू उपास सोडून दे की पण आता उपास सोड आता.
कोल्ड कॉफी देणार आहे का? नको नको, कोल्ड कॉफी देणार.
नाही, कोल्ड कॉफी नको.
काय एक घे.
<laughs> म्हणले तू मला नाही प्यायची, मला नाही प्यायची.
तुला पण प्यायची, नको म्हणतोय.
की ऋषी चांगलं आहे.
काय रे राव, तू घेत नाही.
हा बंबल आहे. काय कोणता आहे हा?
बॉम्बे बॉम्बे.
बॉम्बे मसाला. आणि तो घे ना मग एक.
कॉर्न चीज नको.
अरे चीज तर कावरच ते चीज उलट चांगलं आहे ते, चालतं.
चीज तर अजिबात नाही.
पाणी बिणी, पाणी बिणी काय?
आवडत नाही आता.
पाणी घेतो ना, पाणी घेतो मी लगेच पाणी घेतो.
इथं जवळ जवळ म्हणून भोसरीत घेऊन आले. सध्या 3:15 झालेत. आता कधी घरी जाणार, कधी गाडी घेणार, कधी दाढी करणार? अर्धा तास घालवला. जीन्स बघायची, जीन्स बघायची, जीन्स तर काय घेतली नाही आणि शर्ट घेऊन निघालोय आता घरी. 4 वाजेपर्यंत पोचवा रे.
चालायचं.
दिसतंय का मागचं?
माग बघ रे जरा.
मागं बघ बरं थोडं.
बस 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 गाडी बस.
हा, अरे मग पुढे ऍक्टिवा काढायला लागेल, काढ बरं जरा ऍक्टिवा.
थोडीशी घे ना पुढं, परत फिरव. घरी उरसाची तयारी, मला फोन यायला लागले सारखे कंटिन्यू की वाजायला लागले आता. आणि यांनी 4 वाजवले शेवटी, आणखीन काहीच नाही. शेजारी गाडी आहे आपली, शिव्या करून वेगळे शिव्या पडतात, त्याचं काय नाही. ठीक आहे चला, रबडी खाऊनच जाऊ, जायचंच आहे आता तर तो पड.
रबडे खाल्ल्याशिवाय काय घरी जात नाही म्हणला, त्याच्यामुळे रबडे भाजी.
हा नवीन टायर चेंज केला, MRFचा नव्हता अगोदर, आत्ता अपोलो टाकलाय. पण घाई आहे, लवकरात लवकर निघायचंय पाटक्यानी. मल्ल्याच्या नादी लागलो आणि जो आपला भटोरा पेट्रोल पंप आहे तिथपर्यंतच बघत बसलो होता. सगळ्यात लास्ट मी चाललोय दरवाजा वगैरे कट करून. परफेक्ट लागलाय तुला माया. तू हा बघू, हा एक नंबर. तू आज इकडं कस काय आमच्या गावात? आमच्या गावात कस काय तू?
पाहुणे ना तुमच्या गावात.
पाहुणे का तुम्ही आमचे?
नाचायचंय का हो तुला? हलगीवाला मध्येच कार्यक्रम करते, वाजवत वाजवत पळत सुटते ते पोरं.
पकडासाठी मार्ग मोकळा करायचा आहे. समोरील हनुमान मंदिरासमोरील भाविकांना विनंती आहे, मार्ग मोकळा ठेवायचा आहे. हनुमान मंदिरासमोरील भाविकांना विनंती आहे, मार्ग मोकळा ठेवायचा आहे. कृपया सहकार्य करा. क्रेन पुढे घ्या, क्रेन पुढे घ्या.
डिझायरच्या नवीन डिझायरची पार्टी नाही दिली म्हणून आता याची हे कोणते डब्बा या वॅगनर, हा जी वॅगनारचा आता टायर खोलला त्याने, बॅटरी तर यांनी खोलून ठेवलीत. मला स्पेशल बोलवले की तू ये, तू आल्यावरती तर आपण याचा कार्यक्रम करू. कधी चार चाकं खोलायचे का दोन चाकं खोलायचे?
नाही, दोन घ्या, दोन.
मी म्हणतो एक इकडचं खोला आणि एक पलीकडचं खोला.
हा, तसं करायचं आपण.
हा,
ए मल्ल्या जॅक.
हे आपण दुपारी घेतलेलं ते आहे का मल्ले शर्ट?
चार करू ना, पुढे पुढे टाकी घ्यायची इथं. हा, नाही नाही.
दुसरं आहे काय? चाल, चांगलं आहे. तू का पळतोय? तुला घ्यायचं, <laughs> तू घेतल्याशिवाय, तुला घेतल्याशिवाय ना व्हायरल नाही. घेऊ का तुला?
धरू का तुला? धरू आ?
<laughs> चला करा करा, सुरुवात करा, शुभारंभ करा.
धरू का? नाही, आमची तोंड पण दाखवलं त्यांनी. लावलाय जॅक तू?
पण याला ठेवणार कशावरती तुम्ही आता?
नाही, काय आलं जॅक?
ती बॅटरी पण गायब करायची का?
हा.
माझ्या गाडीला नाही बसत रे, नाही नेली असती घरी.
ए,
मेन कार्यकर्ता, मेन कार्यकर्ता ब्लॉक घेऊन आलाय याच्यावरती ठेवा म्हणून.
मार्केटमध्ये घे फक्त ह्याला.
असं पाहिजे ना, हाताला हात दिलं पाहिजे. तुला नको घेऊ का?
पार्टीसाठी करावं लागते.
जेवण पद्धतशीर कारवाई चालू आहे. गाड्यांच्या पार्टी देत नाही काय मल्लेश? तू पण ती गाडी घेतलेली लक्षात ठेव. कुठे गेला मल्लेश?
रिक्षाचे पार्टी घेतले माझ्याकडे नाही.
रिक्षाची पार्टी घेतलीत का तू? MT घेतलेली आहे ना?
हा, तो दोघांमध्ये आला.
हा का?
अरे लोकांच्या टेम्पोच्या पार्ट्या यांनी दिल्ली दरबारला घालल्या.
ओके. अरे अरे अरे, नाही, तू खोल पण मी आहे.
आहे ना. खरंच आहे ना.
खोल तू, खोल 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 तू.
बाद झालेलं गट्टू लागते नाही तर. टायर तर हवेत जाऊ दे की आधी. आईला सगळ्या पिक्चर मध्ये मीच विलन बनतोय का मला असं वाटायला लागले.
नाही, तुम्हाला जाट तुमचे काय वाकडे करू शकत नाही.
बघा.
तुम्ही लय गांड मारतात ते.
खुर्द मालकासमोरच कार्यक्रम केलाय गाडीचा. ठेवा साहिल भाऊ गाडीमध्ये टायर.
ठेव ना आलतो.
आल्टो ठेवायचा का? ठीक आहे.
आलतोला टायर आज
नवीनच टायर आहेत ना हे. माझ्या मित्राच्या गाडीला बसून या का?
आपल्या रिक्षाला नाही बसणार.
रिक्षाला नाही बसणार.
बांगलादेशची गाडी काय लागली?
मगाशीच पोलिसांनी सांगितलं होतं निघा म्हणून, आता तेच थांबलेत परत. पलीकडे गाडी आहे. काय करते आता ही? सजा मास करते का?
हा, हिरका लपला, हिरका लपला.
पळाले पण हे गाड्या गायब झाल्या इथं.